स्कूलमध्ये हॅपी न्यू इयर. कशी चालते ती? Hello and welcome back to my channel. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा वार आहे गुरुवार, सकाळची वेळ आहे आणि मी इथं राजवीरच्या टिफिनची तयारी करत आहे. ब्रेड बेसन पॅटीस जे असतात ना ते मी आज त्याच्यासाठी बनवणार आहे. त्यासाठी मी इथं एका भांड्यामध्ये ना खूप सारं बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये एक कांदा आणि कोथिंबीर कट करून ॲड केलेले आहे. त्यानंतर थोडेसे मसाले, लाल मिर्च पावडर, हळद पावडर, धने पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून हे सर्व व्यवस्थित मी मिक्स करून घेतले. त्यानंतर गरजेनुसार लागेल तसं थोडं थोडंसं पाणी यामध्ये मी ॲड केलं आणि त्याचं पातळसर असं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही यामध्ये लसूणही बारीक करून ॲड करू शकतात. अजूनही तुम्हाला काही भाज्या ॲड करायच्या असतील तर त्याही ॲड करू शकतात. अजून वेगळे मसाले ॲड करायचे असतील तर तेही ॲड करू शकतात. पण सकाळी थोडीशी घाई गडबड असते, त्यामुळे मी एकदम साधं सिंपल इथं पॅटीस बनवणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकतात बॅटर बनवून तयार झालेलं आहे. एकदम घट्ट नाही किंवा एकदम पातळसरही नाही, मीडियम असं जे बॅटर आहे ना ते मी इथं बनवलं आहे. त्यानंतर इथे मी घेतलेले आहे 3 ब्रेड आणि त्याला मधून अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. तुम्हाला हवा त्या साईजमध्ये त्या आकारामध्ये तुम्ही याला कट करून घेऊ शकता, ट्रँगल शेपमध्येही कट करून घेऊ शकतात. पण अशा पद्धतीने कट केलं ना मध्यभागी तर ते टिफिनमध्ये व्यवस्थित ठेवता येतात, म्हणून मी अशा पद्धतीने त्याला कट करून घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी तवा गरम करायला ठेवला आहे आणि त्यावरती लावलेला आहे खूप सारं तेल आणि जे ब्रेड कट करून ठेवले होते ते बेसनच्या बॅटरमध्ये डीप करून आपल्याला या तव्यावरती अशा पद्धतीने ठेवायचे आहेत. तर जेवढे ब्रेड मी कट केले होते ते प्रत्येकी अशा पद्धतीने बेसनाच्या बॅटरमध्ये बुडवून मी या तव्यावरती अशा पद्धतीने भाजण्यासाठी ठेवलेले आहेत. जर तुम्हाला कमी तेलामध्ये असे भाजायचे नसतील तर तुम्ही पूर्णपणे तेलामध्ये ना डीप फ्रायही करून घेऊ शकतात. पण कमी तेलाचा वापर करून मी ही रेसिपी इथे बनवलेली आहे. खूप वेळा शेअर केलेली आहे, पण आज मी खूप दिवसांनी बनवली होती तर पुन्हा तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्यानंतर वरतून अजून थोडंसं मी याला तेल लावून ना एका बाजूने छान असं खरपूस भाजून घेतलं आहे. एक बाजू व्यवस्थित भाजल्यानंतर मी ती दुसऱ्या बाजूला पलटी करून घेतलेली आहे पुन्हा भाजण्यासाठी आणि पुन्हा वरतून थोडंसं मी इथं तेल सोडून घेतलेलं आहे. 3-4 मिनटं आलटून पलटून दोन्हीही बाजूने छान असे खरपूस रंगावरती भाजून घेतल्यानंतर आपले ब्रेड पॅटीस जे आहेत, बेसनाचे ब्रेड पॅटीस, ते बनवून तयार झालेले आहेत. पाहू शकता तुम्ही इथं. त्यानंतर आता हे थोडा वेळ मी थंड करून घेतलेले आहेत आणि त्यातलं जे एक ब्रेड मी बनवलेलं होतं ते राजवीरला दिलेलं आहे खाण्यासाठी.
आणि बाकीचे जे होते ते थंड झाले होते, तर मग मी त्याच्या टिफिनमध्ये भरलेले आहेत. सोबतच थोडासा सॉस आणि पुदिना चटणी दिलेली आहे आणि रोज एक फ्रूट्स मी देते त्याला, तर मोसंबी आज त्याला मी दिलेली आहे. तर त्याचा टिफिन वगैरे झालेला आहे तयार, त्याचा नाश्ता वगैरेही झालेला आहे आणि आता तो निघालेला आहे. पहा, 6:45 वाजत आलेले आहेत. त्याची पूर्ण तयारी करून तो निघालेला आहे स्कूलमध्ये जाण्यासाठी. आणि तो स्कूलमध्ये गेल्यानंतर मग मीही वॉकिंगला जाते. बाय. तर माझी वॉकिंग करून पूर्ण झालेली आहे आणि आता सकाळचा टायमिंग झालेला आहे, 7:30 वाजत आलेले आहेत आणि इथं सूर्यही उगवायला सुरुवात झालेली आहे, पाहू शकता तुम्ही इथं. त्यानंतर मी गेले होते घरी आणि डेलीचं जे काम असतं ना ते मी सर्व करून घेतलं होतं, म्हणजे झाडू पोछा वगैरे, गरम पाणी पिणं वगैरे हे डेलीचं माझं काम असतं, ते मी सर्व आवरून घेतलं. त्यानंतर जे ब्रेड काही शिल्लक होते, बेसनाचं बॅटर शिल्लक होतं, त्यापासून मी अजून काही ब्रेड पॅटीस बनवून घेतले आणि त्यातले काही मी माऊच्या टिफिनमध्ये दिलेले आहेत. आज गुरुवार होता तर मग त्याच्या टिफिनमध्ये तिचा जो मेनू आहे तो सँडविच वगैरे किंवा जॅम ब्रेड असा ठरलेला असतो, तर मग तिचा टिफिन वगैरे मी भरलेला आहे, तिला सॉस दिलेला आहे. आणि त्यानंतर मग जे ब्रेड उरलेले होते ते मी माऊला आणि यांना कट करून दिलेले आहेत सॉस आणि पुदिन्याच्या चटणीसोबत खाण्यासाठी. त्यांचा नाश्ता वगैरे दोघांचाही झाला. त्यानंतर मी माझी आणि माऊची तयारी करून घेतली. देवपूजा मी थोडीफार केली होती, बाकीची जी होती ती यांनी केली नंतर, कारण मला उशीर होत होता, माऊला सोडायला जायचं होतं. स्कूलमध्ये चालली ती? हां, चला पटापट. माऊला स्कूलमध्ये सोडून मी आलेली आहे घरी आणि त्यानंतर इथं उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे. त्यानंतर दरवाजासमोर छोटीशी रांगोळी काढून घेतली, दिवा वगैरे पेटवून घेतलेला आहे आणि उंबऱ्याचे जे पूजन आहे ना ते हळदी कुंकू वगैरे फुले लावून मी इथं उंबरा पूजनही करून घेतलेलं आहे.
रोजची जी देवपूजा असते ती ह्यांनी केली होती, थोडीफार मीही ती करण्यासाठी ना मदत केली होती. तर यांची माळजप वगैरे सर्व चालू होतं. तोपर्यंत मी इथं जो कलश होता देवीचा तो सजवून घेतलेला आहे आणि त्यानंतर मग पूजा वगैरे ही मी मांडून घेतली होती. एकदम डिटेलमध्ये नाही शेअर केली कारण एवढा वेळ नसतो सकाळी सकाळी. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. तर देवपूजा आज यांनी केली होती आणि हे जोपर्यंत देवाची पूजा वगैरे करत होते तोपर्यंत मी दरवाजाच्या बाहेर रांगोळी, उंबऱ्यावरती हळदीचं लेपन वगैरे हे सर्व करून घेतलं. त्यानंतर आपली ही जी देवीची पूजा आहे गुरुवारची मार्गशीर्ष महिन्यातील, तर ती पूजा मी इथं मांडून घेतलेली आहे. पूजा वगैरे सर्व व्यवस्थित माझं करून झालं. साडी घालायची होती पण नाही वेळ भेटला. आता अजून मला स्वयंपाक बनवायचा आहे, माझा तो उपवास असणार आहे. राजवीर, माऊ आणि हे असे तिघंजण आहेत जेवायला, तर त्यांच्यासाठी स्वयंपाक बनवायचा आहे. स्वयंपाक बनवून झालं का मग भांडी वगैरे सर्व आवरून मी जाणार आहे माऊला स्कूलमध्ये घेण्यासाठी. 11:30ला तिची शाळा सुटते. 11:15पर्यंत मला सर्व आवरून तिला घ्यायला जायचं. तिला घेऊन आल्यानंतर मग जाणार आहे पुन्हा राजवीरला घ्यायला. तर हे असंच आहे डेली रुटीन. तर बस मग आता पूजा वगैरे झाली, मी पटकन स्वयंपाक करते. जमलं तर शेअर करेल, नाही तर नाही शेअर करणार आणि मग माऊला घ्यायला जाते. चला स्वयंपाक बनवून झाला आहे, आता मी निघालेले आहे माऊला घेऊन येते. 11:30 झालेले आहेत. म्हटलं तर लवकर आवरेन पण आवरता आवरताना उशीर होऊन जातो. तर 11:30 वाजलेत, मी पटकन तिला घेऊन येते.
काय आहे? काय केलं तिने? काय केलं ती? दाखव.
कशी चालते ते? नीट चाल. माऊला घेऊन मी आलेले आहे घरी आणि माऊने बनवलेलं आहे हे कार्ड स्कूलमध्ये हॅपी न्यू इयरचं. म्हणजे तिने एकटीने नाही बनवलं, टीचर हेल्प करतात त्यांना. हो, माऊने बनवलं ना हॅपी न्यू इयरचं हे कार्ड आहे. आतमध्ये ना हे असं आहे, बाय बाय 2023 आणि हॅलो 2024. हो ना माऊ? कोण आलं? हे आहे मिशोवरून मी छोटे साईजचे जे डोसे असतात ना ते बनवण्यासाठी हा तवा ऑर्डर केलेला होता. तर तो जस्ट आत्ता आलेला आहे. थोडासा वजनदार असेल असं वाटलं होतं, पण खूप हलका आहे, खूप म्हणजे खूप. आणि साईज पण खूप छोटी आहे. त्याच्यासोबत हे घासण्यासाठी स्क्रबर आणि हँडल हे असं आलेलं आहे. हो ना मग? तर फोटोमध्ये जेवढं दाखवलं होतं ना त्याच्यापेक्षा ह्याची जी साईज आहे ना ती खूप छोटी आहे आणि वजनाला पण खूप हलकं आहे. आता ट्राय केल्यानंतरच समजेल ह्याच्यामध्ये छोट्या साईजच्या जे उत्थापा वगैरे आहे किंवा डोसे वगैरे आहेत कसं बनतंय ते. चला, 11:45 होऊन गेलेत, मी जाते आता, राजवीरला गेला. चल बेटी.
चला तर मग आता या व्हिडिओचाही मी इथे एंड करते. आजचा व्हिडिओ मी थोडासा छोटासा बनवलेला आहे, कारण मोबाईलमध्ये स्टोरेज प्रॉब्लेम आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.